आपली स्वतःची जागा असणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्या स्वप्नासाठी प्रत्येकजण रात्रंदिवस कष्ट करत असतो. पण आजकाल जागा घेणं हे आधीसारखं सोपं राहिलेलं नाहीये. पण तुम्ही काळजी करू नका, तुमचं स्वप्न पूर्ण करायला आम्ही मदत करणार आहे. चला तर मग मी तुम्हाला घेऊन जाते तुळापूर वाघोली 18 मीटर बायपास रोड येथील YASHOBHUMI DEVELOPERS निर्मित सिल्वर पार्क येथे. सर्व सुखसुविधायुक्त 1 ते 11 गुंठ्यांचे तुळापूर वाघोली येथे 60 foot road touch bungalow plots, Pimpri Chinchwad महानगरपालिका हद्दीलगत R zone bungalow plots. आपल्या इथे अंतर्गत 18 फुटी रस्ते, 24 तास पाण्याची आणि लाईटची सोय, ड्रेनेज लाईन, प्लॉट डिमार्केशन, वास्तुशास्त्राप्रमाणे प्लॉटची रचना या सर्व सुविधा आपल्या इथे उपलब्ध आहेत. छत्रपती संभाजी महाराज स्मृतीस्थळापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर, आळंदी देवस्थानापासून 8 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे मुंबई हायवेपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. लोणीकंद MIDC पासून फक्त आणि फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे. मग विचार कसला करताय? आजच खरेदी करा तुमच्या स्वप्नांची जागा. त्यासाठी संपर्क करा YASHOBHUMI DEVELOPERS निर्मित सिल्वर पार्क. साईटचा पत्ता तुळापूर वाघोली 18 मीटर बायपास रोड. अधिक माहितीसाठी संपर्क 7373731598.